नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगा आणि टोमॅटोपासून आपल्या लहान बाळाला प्युरी कशी बनवायची. त्यासाठी शेवग्याची शेंग आणि टोमॅटो पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित धुवून त्याचे बारीक बारीक तुकडे करून कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. शेवगा हा लहान मुलांसाठी सुपरफूड मानला जातो. तो खूप न्यूट्रिशन्सनी भरलेला असतो आणि आपल्या बाळाची इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा शेवग्याचा फार उपयोग होतो. त्यामुळे जर आपण आपल्या बाळाला सॉलिड्स चालू केले असेल तर ही प्युरी एक चांगला ऑप्शन ठरू शकते आपल्यासाठी. नंतर आपल्याला टोमॅटो चिरून त्याच्यातील बियासुद्धा काढून टाकायच्या आहेत. इथे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत टोमॅटोचे आणि हे दोन्ही एकत्र कुकरला शिजण्यासाठी ठेवायचे आहे. कुकरमध्ये टाकल्यानंतर ना किमान 2 ते 3 शिट्या सफिशियंट आहेत ते पूर्ण शिजण्यासाठी. कुकरमध्ये पण पाणी टाकताना आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे आणि किमान 2 ते 3 शिट्ट्या लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला काढून घ्यायचे आहेत कुकरच्या. कुकर थंड झाल्यानंतर ना टोमॅटो आणि शेंगा ह्या सेपरेट काढायच्या आहेत, कारण टोमॅटोची आपल्याला साले बाजूला काढून मगच त्याची प्युरी करायची आहे. इथे मी प्युरी बनवण्यासाठी छोटी चाळणी घेतली आहे किंवा गाळणी म्हणू शकता तुम्ही, किंवा तुम्ही चहा गाळायची गाळणीसुद्धा घेऊ शकता. आणि अशा प्रकारे एका हातात पकडून शेंगातला गर असा आपल्याला काढून घ्यायचा आहे. चमच्याने अगदी इझिली होतो, तो असा काढून घ्यायचा आहे.
गर असा सेपरेट
ही प्युरी बनवायला मी मिक्सरपेक्षा गाळणी प्रेफर करते, कारण मिक्सरमध्ये छोटी अमाऊंट असेल तर प्युरी तेवढी प्रॉपर होत नाही व्यवस्थित, त्यामुळं गाळणीनंच मी प्युरी बनवते. तुमच्याही घरात छोटं बाळ असेल तर अशी गाळणी इन्व्हेस्टमेंट करणं काही वावगं ठरणार नाही. ही डीमार्ट किंवा लोकल स्टोअरमध्येही मिळून जाईल आणि बेबी फूडसाठी तर ह्या गाळणीचा फार उपयोग होतो. चमच्याचा उपयोग करून आपल्याला नीट पूर्ण ज्यूस किंवा प्युरी म्हणता येईल सेपरेट करता येते आपल्याला. इम्प्युरिटीज किंवा जो मोठा कच्चा भाग राहिलेला असतो तो वरती सेपरेट. आणि अशा प्रकारे तयार आहे आपली शेवग्या शेंगा आणि टोमॅटो पासून बनवलेली पौष्टिक अशी प्युरी. यात मीठ किंवा एक्स्ट्राचे गूळ वगैरे घालायची काही आवश्यकता नाही आहे. तुमच्या बाळाच्या सोयीनुसार कन्सिस्टन्सी ठरवू शकता तुम्ही. जर त्याच्यात पाणी घालायचे असेल तर जे कुकरमध्ये शिजवलेलं पाणी शिल्लक असेल ते घालून तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता.